थंडीचा किंवा पावसाळ्याचा मोसम असला की सगळ्यांनाच भजी खावीशी वाटतात, परंतु आज आपण एकदम वेगळ्या पद्धतीने भजी बनवणार आहोत, ती म्हणजे घोसावळ्याची. घोसावळ्याची भाजी कोणाला आवडत नसेल, परंतु अशा प्रकारची भजी जर बनवली तर सगळे आवडीने खातील. खूपच सोपी पद्धत आहे बनवण्याची, एकदम टेस्टी आणि कुरकुरीत भजी तयार होतात. करायला खूप सोपी पद्धत आहे. एकदम मस्त टम्म फुगलेली कुरकुरीत ही भजी आज आपण बनवतोय. बटाटा, कांदा आणि पालक भजी अनेक प्रकारे खाल्ली, पण ही घोसावळ्याची भजी या पद्धतीने बनवून बघा, सगळी भजी बनवणं तुम्ही सोडून देताल. अशा प्रकारची भजी कायमच बनवताल. खूपच मस्त लागतात ही भजी. वरून एकदम क्रिस्पी कुरकुरीत आहे, तर आतमध्ये सॉफ्ट आहे. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे मी कोवळी घोसावळी घेतलेली आहे, 3 घोसावळी घेतलेली आहेत आणि एकदम कोवळी घ्यायची आहे, त्यामुळे भजी खूपच छान आणि एकदम क्रिस्पी कुरकुरीत तयार होतात. तर इथे एक अर्ध घेतलेला आहे आणि 2 अख्खे घेतलेले आहेत. चला तर मग आता याला स्वच्छ धुवून घ्यायचं आणि कट करून घ्यायचं आहे. तर कट करताना सुद्धा व्यवस्थित कट करायचं, नाही तर जाडे राहिले तर एकदमच पिलपिली भजी तयार होतात, अजिबात खुसखुशीत किंवा कुरकुरीत होत नाही. तर बघू शकता मी तुम्हाला कट करून दाखवते. अशा प्रकारे कट करून घ्यायची आहेत. जास्त बारीक किंवा पातळही करायची नाहीत किंवा मग जाडी ठेवायची नाही, तर मीडियम अशा प्रकारचे कट करून घ्यायचे आहेत. कोवळी असेल तर भजी एकदम छान तयार होतात. जर निब्बर किंवा एकदम दाणे जर असतील यामध्ये बिया तर ती भजी अजिबातच चांगली लागत नाही. तर अशा प्रकारची कोवळी बघून घ्यायची आहेत. तर अशाच प्रकारची सगळी घोसावळी मी आता कट करून घेणार आहेत. बघू शकता किती छान अशा चकल्या पडलेल्या आहेत. जास्त पातळही करायची नाही आणि जाडी ठेवायची नाही, तर अशा प्रकारे कट करून घ्यायची आहेत. आता सगळी घोसावळी मी अशा प्रकारे कट करून घेतलेली आहे. चला तर मग आता आपण लगेच याचं वाटण तयार करून घेऊयात. अशा प्रकारचं वाटण जर भज्यामध्ये टाकलं तर खूपच छान ही भजी लागतात. चला तर मग एक मिक्सरचं भांडं घेतलं, यामध्ये 5-6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, खूप सारा लसूण घेतलेला आहे सोललेला, तर इथे मी गावरान लसूण वापरलेला आहे. त्यानंतर यामध्ये जिरे टाकून घ्यायचे आहेत आणि चवीनुसार मीठ देखील टाकायचं आहे. तर एक चमचा भरून जिरे टाकायचे, चवीनुसार मीठ टाकायचं आणि पाणी न घालता याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. चला तर मग आता वाटण देखील बनवलेलं आहे. आता एका पात्रामध्ये किंवा भांड्यामध्ये बेसन घ्यायचं आहे. तर इथे मी एक वाटी बेसन घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये थोडीशी हळद टाकून घ्यायची आणि ओवा टाकायचा आहे. ओवा इथे एक चमचा भरून घेतलेला आहे. त्यानंतर जे वाटण तयार करून घेतलेलं होतं ते देखील यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारचं वाटण बनवलेलं आहे. पाणी अजिबात घालायचं नाही. आता हे वाटण देखील यामध्ये टाकायचं आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याचं पेस्ट बनवून घ्यायची आहे. याचं मिश्रण बनवताना पातळ ठेवू नका आणि घट्टही करू नका, एकदम मीडियममध्ये ठेवायचं आहे. घट्ट केलं तर भजी कडक होतात आणि पातळ केलं तर भजी नरम पडतात. तर अशा प्रकारचं थोडं थोडं पाणी घालून यामध्ये ही पीठ कालवून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारचं आपल्याला हवं आहे. चला तर मग आता गॅसवर कढाई देखील ठेवलेली आहे, तेल टाकलेलं आहे, तेल गरम झालेलं आहे. आता आपण लगेचच भजी बनवायला घेऊयात. तर बघू शकता अशा प्रकारे ठेवायचं, पातळ करू नका आणि घट्टही ठेवू नका. घट्ट वाटत असेल तर थोडंसं पाणी घालून पुन्हा याला मिक्स करून घ्या. तर बघू शकता अशा प्रकारचं हवं आहे. त्यानंतर घोसावळी यामध्ये टाकायची आणि एकदम बुडवून घ्यायची आहे. त्यामुळे एकदम छान अशी सगळ्या पिठा बुडवून घ्यायची आहे. त्यामुळे घोसावळ्यांना छान असं पीठ लागेल आणि छान अशी कुरकुरीत होतात. तर आता गॅसवरती कढाई देखील ठेवून घेतलेली आहे, तेल तापलेलं आहे. चला तर मग लगेच आता बनवून घेऊयात. खूपच सोपी पद्धत आहे बनवण्याची, एकदम टेस्टी कुरकुरीत ही भजी तयार होतात. नक्की बनवून बघा तुम्ही सुद्धा या पद्धतीने. जर घोसावळीची भाजी जर आवडत नसेल तर ही भजी एकदमच फायदेशीर आहे. तेल तापलेलं आहे, एक एक करून यामध्ये आपण ही भजी सोडूयात. तर आता भजी तळताना गॅस इथे कमी ठेवायचा आहे. फुल गॅसवरती भजी कधी तळायची नाही. तळत आल्यानंतर शेवटी शेवटी गॅस फुल करायचा असतो. तर इथे एक एक करून मी सगळी तेलामध्ये सोडून घेणार आहे. निम्मी भजी मी ही पिवळ्या मिश्रणाची करणार आहे. तर नंतर काही मिश्रणामध्ये मी थोडंसं लाल तिखट टाकून म्हणजे लाल कलरची बनवणार आहे. तर फक्त थोडंसं अर्धा चमचा लाल तिखट टाकायचं आणि कलर थोडासा चेंज होतो भाज्यांचा नंतर. तर पिवळी पण छान लागतात, म्हणजे वाटण घालून त्याच वाटणामध्ये थोडंसं लाल तिखट टाकून भजी बनवू शकता, ते सुद्धा छान लागतात. तर अजून तिखट हवं असेल तर तुम्ही नक्कीच लाल तिखट टाकू शकता. तर अशा प्रकारची आलटून पलटून दोन्ही साईडने कमी गॅस ठेवून छान अशी तळून घ्यायची आहेत. बघू शकता किती टम्म अशी फुगलेली आहेत घोसावळीची भजी, खूपच छान झालेली आहेत. तर आता कमी गॅस ठेवूनच तळलेली आहेत. आता शेवटी शेवटी गॅस फुल करायचं एक मिनिटभर आणि नंतर भजी चांगली रंगावरती आली की मग भजी काढून घ्यायची आहेत. तर बघू शकता इथे पूर्ण भजी आता तळून तयार झालेली आहेत. आता लगेचच भजी आपण काढून घेऊयात. तर बघू शकता किती छान अशी टम्म कुरकुरीत खुसखुशीत ही भजी तयार झालेली आहेत. तर पुढच्या मिश्रणामध्ये मी थोडंसं लाल तिखट टाकलेलं आहे. तर निम्मी भजी मी पिवळ्या मिश्रणाची केली तर निम्मी भजी ही लाल मिश्रणाची केलेली आहे. म्हणजे त्याच पिठामध्ये थोडंसं लाल तिखट टाकून घेतलेलं आहे. सगळी भजी अशाच प्रकारची मी तळून घेतलेली आहेत. बघू शकता पिवळी आणि लाल दोन्ही भजी ते तयार झालेली आहेत. त्यासोबत खाण्यासाठी मस्त कोवळ्या कोवळ्या हिरव्या मिरच्या देखील तळून घेतलेल्या आहेत. त्यावरती मीठ टाकून घेतलेलं आहे आणि भज्यासोबत मिरच्या खूपच छान लागतात. तर बघू शकता किती मस्त झालेली आहेत. दोन रंगाची भजी इथे तयार झालेली आहे, चव मात्र एकच आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा. तुम्ही देखील या सोप्या पद्धतीने मस्त कुरकुरीत अशी भजी नक्की बनवून बघा. वरून एकदम अशी कुरकुरीत आहे, क्रिस्पी आहे, तर आतमध्ये एकदम मऊ लुसलुशीत आहे. खूपच छान अशी चवीची भजी ते तयार झालेली आहे. चला तर मग भेटूयात अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.